तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे तीन ऑगस्ट. तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर आज दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, परंतु काही भागामध्ये अजूनही पाऊस जे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आज जे आहे तीन ऑगस्ट आणि आज दुपारनंतर राज्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम तर काही भागामध्ये चांगला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर आज दुपारपासून जे आपल्या राज्यामध्ये जे आहे लातूर जिल्हा तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड आणि चंद्रपूर या भागामध्ये थोडंफार पावसाची शक्यता आपल्याला आज सायंकाळच्या दरम्यान म्हणजे दुपारनंतर पाहायला मिळेल. तसेच नाशिक, मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आज दुपारनंतर राहील. आणि मराठवाड्यामध्ये फक्त आज जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल दुपारच्या दरम्यान. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच आज रात्रीच्या दरम्यान सुद्धा जे आहे कोकणपट्टी, मुंबई भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पाऊस सुरू राहील. आणि इतर भागामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर कमी राहील, कारण की राज्यामध्ये जे आता आठ तारखेच्या नंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आठ तारखेच्या नंतर म्हणजे आठ ऑगस्टच्या नंतर जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. तर सध्या जे आपला आठ तारखेपर्यंत राज्यामध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता राहील, म्हणजे सगळीकडेच जे आहे पावसाला उघडीप राहणार नाही. काही भागामध्ये पाच चार पाच सहा तारखेच्या दरम्यानसुद्धा जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु हा जो पाऊस आपला सगळीकडे नसणार, भाग बदलत राहील. तर हा अंदाज आहे सर्व शेतकऱ्यांनी देखील लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा वेळ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर आणि शेतकरी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.